नमस्कार. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी. आपण जे आता हे दृश्य पाहत आहात ते आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे अशा अनेक शहरातून सध्या सात जुलै आठ जुलै रोजी हा पाऊस जोरदार पडत आहे आणि अशा पद्धतीने सगळीकडे वाहतूक ही खोळंबलेली दिसत आहे. मुंबई शहरात ठाणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे या अनेक शहरातून जोरदार पर्जन्यवृष्टी सात जुलै आणि आठ जुलै रोजी सुरू आहे. आणि आज हे आपण हे दृश्य पाहत आहात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे रस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्यावर आले नदीचे स्वरूप. हे जे आपण दृश्य पाहत आहात हे पहा किती जोरदार पर्जन्यवृष्टी सिंधुदुर्गामध्ये पण होत आहे.
राहुल ते बहु झालं ते सांगले ना तू आमका काय सांग
पाणी पाणी
<laughs>
ही ह्याची गाडी रवली सर्व्हिसिंग. पाऊस थांबलो म्हणून बरा. पंजुरात पाणी येताला मग.